पल्लवी आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी शिरडी सूरत नासिक सोलापुर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले मॅडम यांच्या आदेशानुसार तथा अतिरिक्त आयुक्त रवि पवार आणि विभागीय अधिकारी तथा क्रमांक दोन सहायक आयुक्त कृष्णा पाटील लाईट विभाग नियंत्रण अधिकारी इंगळे मुख्य आरोग्य निरीक्षक बाबासाहेब इंगळे विजयकुमार लोखंडे मधुसूदन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता मोहिमेचा कार्यक्रम घेण्यात आला यावेळी आरोग्य निरीक्षक राहुल मस्के आरोग्य निरीक्षक रिजवान पटेल आरोग्य निरीक्षक मुकेश बंदुरकर आरोग्य निरीक्षक गौरीशंकर बनसोडे आरोग्य निरीक्षक डीएस मेह्रे या भागातील बहुजन हक्क अभियान संघटना महाराष्ट्र संघटना अल्पसंख्यांक जिल्हाध्यक्ष माजीद बागवान सामाजिक कार्यकर्ते प्रवीण साका झोन विभागातील नगर अभियंता कर्मचारी बाग खात्याकडील कर्मचारी वराडातील सर्व सफाई कामगार आणि जुना वेडी घरकुल चंदनकाटा ते बालाजी मंदिर सोशल शाळेपर्यंत मोहीम यशस्वीरित्या पार पडली या मोहिमेत पन्नास ते साठ अधिकारी कर्मचारी आणि सफाई कामगार उपस्थित होते